पारनेर तालुक्यातील पळवे खुर्द गावात यंदा नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि महाराष्ट्र शासन, ग्रामपंचायत व लोकसहभागातून मोठ्या प्रमाणावर उन्हाळ्यामध्ये जलसंधारणाची झालेल्या कामाला दमदार पावसाची साथ मिळाली आहे. या जलसंधारणाच्या कामात दोन तलावातील गाळ काढण्याचे तसेच गावातील ओढे खोलीकरण व रुंदीकरणाची कामं पूर्ण झालीत. यंदा हवामान खात्याकडून भरपूर पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. त्याप्रमाणे पळवे खुर्द येथे सलग 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसाने गावातील सर्व तलाव, ओढे, नाले तुडुंब भरल्याने या कामाचं सार्थक झाल्यामुळे ग्रामस्थ समाधानी झाले. यावेळी तलाव, ओढा यांचं खोलीकरणाबरोबरच रुंदीकरण झाल्याने वाहून वाया जाणारे पाणी हे पूर्णपणे अडवल्याने साठलं गेलं. या पाण्याचा शेतीसाठी व पिण्याच्या पाण्यासाठी कायमस्वरूपी फायदा होणार आहे. गावामध्ये सातत्याने येणारा पाणी प्रश्न बिकट होऊन टँकर सुरू असतानाच पहिल्याच पावसाने दमदार हजेरी लावल्याने पिण्याच्या पाणी प्रश्न सुटून शेतीसाठी पाणी उपलब्ध झालं. यंदा जूनच्या पहिल्या पंधरवड्यात पाऊस सर्वत्र दमदार पडल्याने शेतकरी वर्गात खरीपाची पेरणी वेळेवर होणार असल्याने आनंदाचं वातावरण. पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेमुळे पळवे खुर्द गाव सुजलाम सुफलाम होण्यास मदतच होणार. नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स, महाराष्ट्र शासन व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने केलेल्या कामाची निसर्गाने पावती दिल्याची भावना परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पळवे खुर्द हे गाव फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून असल्याने नाम फाउंडेशन व लोकसहभागातून झालेल्या कामामुळे पाणीसाठा वाढला. तसेच चांगला मान्सून बरसल्यामुळे हंगा, केटीवेअर आणि गटेवाडी तलावसुद्धा भरला. पारनेर तालुक्यातील बहुतेक ठिकाणी जिरायती पट्ट्यात शनिवार व रविवारच्या पावसाने जोरदार हजेरी लावल्याने बळीराजा सुखावला. रोहिणी नक्षत्र कोरडं गेल्यानंतर प्रथमच पावसाने हजेरी लावल्याने खरीप हंगामातील पेरणीला आता वेग येणार आहे. तर सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या जोरदार पावसाने पाण्याचा प्रश्न काही अंशी निकाली निघणार आहे. गेल्या वर्षी एकामागून एक नक्षत्र कोरडं गेल्यानंतर ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. शनिवारपासून सुरू झालेला पावसाचा जोर रविवारी कायम राहिल्याने पारनेरसह सुपा, कान्हूर पठार, भाळवणी, वाळवणे, रुई छत्रपती, वांगोडे, हंगा, शहाजापूर, रायतळे, आपधूप, मुंगाशी, पळवे, जातेगाव, बांबुर्डी, भोयरे गांगर्डा, कडूस, नारायणगव्हाण, वाडेगव्हाण परिसर पावसाने झोडपून काढला. यामुळे परिसरातील नाले, बंधारे, केटीवेअर भरून वाहू लागल्याने जिकडे तिकडे पाणीच पाणी झालं होतं. वरुण राजाने कृपादृष्टी दाखवल्याने सर्वत्र समाधानाचं वातावरण.
Gavkari News, Datta Gadge, Parner तालुका प्रतिनिधी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.